अहो, मग बाय बोलवायचं का? आमचा परिचय झाला असता.
अगं आशा, उषा, बाळबीबी, शकुंतला.
बघा रे पोरांनो, बाळबी बीबी हाय म्हणे यांच्या.
हो, बीबी नवा, बीबी.
बीबी.
बारकी.
बाळ बीबी होय.
बारकी आहे सगळ्यात शेंडफळ.
कुठे आहे काय?
हा, लय बारीक आहे.
अरे वा वा वा.
हा, लाडाचं माझं बबड.
लगा लगा लगा.
ही माझं लाडाचं बबड.
तसंच आमचं.
ही कोण?
संडासचं डबड. ये मग, ये मग जुळलंय रे. अरे वा, I I I I I, काय साथी असं आहे तर?
हा का? हो, साथी असला का काय? एक, दोन, तीन, चार आणि पाच.
लय तुमचा विस्तारा मोठा आहे.
हो. आम्ही सख्या बहिणी.
अरे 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 अरे.
एका पाठी एक, एका पाठी एक, एका पाठी एक, अशी एकच आई, एकच बाप, अशा सख्या आम्ही चौघी पांजरी बहिणी.
एका खाली एक, एका खाली एक.
एका पाठी एक.
एका पाठीवर एक, एका पाठीवर.
हा.
आणि असलं नगवर बसवल्यावर खालचा आई घालाय राहील का?
आहे का कुणी जोड? कसा आहे पैलवान?
आम्ही बी मोकळे फिरत नाही. हा, तसा हा?
आमच्याकडे पैलवान, पैलवान आहे.
मग आम्ही
जोड आहे. पळून चालला. पैलवान धरा, पैलवान धरा, पैलवान धरा.
आम्ही काय उगा दिवस काढतो?
तुमचं पैलवान गेलं पळून, फरार झाला फरार.
लंगोट आणाय गेलाय, लंगोट आणायला.
लंगोट आणाय गेलाय.
हा.
तुम्ही अजून माझं शेंड फळ तुम्ही बघितलं नाही.
अजून आहे का?
आणि मग काय तर.
बोलवा बरं तेवढं.
उरलेल्या पिठाचं दामट.
पाहिला एवढं एवढं आहे काय?
एवढं एवढं.
दामटाय काय?
हा, बारक आहे.
उतरून टाक आमच्यावर.
हो.
वगळा तिला.
सगळ्यात लहान.
बारक.
बारक ह्यांच्यापेक्षा लहान आहे.
शेवट पिऊन पिऊन झाला असेल.
नाही पडत. अगं सोनू,
लगा.
सोनू.
सोनू आहे काय?
काय झालं, काय झालं? काय उठत नाही काय?
फेफर आले ते फेफर.
फेफर आले ती. त्या बुटाचा वास द्या, बुटाचा. उठत नाही.
आता चांगला होता.
भज खाय देतो म्हणा, भज.
ए, जिलबी आणली, खातो का?
नाही म्हणते तेव्हा का?
पेढा आणले तर पेढा, पेढा खातो का?
नगच म्हणायला का तू? हं?
ए, दारू आणली, पितो का?
दारू म्हणलं मी याला उठलं तर बघितलं का?
होय बाय.
हा? शेंडफळ.
अयो या देव, पत्र आहे का दोन तीन आडवं लावा. आई का तालमीतली माती खात होत का काय?
हा?
एवढं कसं मोठं उपटून झालं?
अहो, ही माझं थोरलं आहे, थोरलं नाही, ही धाकटं आहे. हे थोरलं हवे.
थोरलं.
ही सगळ्यात मोरलं हे.
हे थोरलं आहे काय?
ही थोरलं.
अहो हे मोरलं.
याच्या पाठीवरच ही मोरलं.
मोरलं. हा? आईला यांचं दरबार तालमीत राहे होतं काय ते?
त्याच्या पाठीवरच ही.
ही कोण शेंडपळ आहे काय?
मधलं.
मधलं.
ही मधलं आहे.
मध्ये लमकवतंय ते.
हा! लेकरू मधलं आहे, लेकरू.
ते पाळण्यात नसतं का?
हा.
ती आहे काय?
ही मधलं.
आणि
आणि ही मागचं आहे त्याच्या.
इकडच आहे काय?
मागचं आहे, मागचं त्याच्या नंतरचा.
आईला ही कोण कोणाच्या पोटचा हेच कळत.
तुम्ही तोंड सांभाळून बोला बरं का. आणि सगळ्यात शेंडफळ.
हिला तेवढी बांधून ठेवा.
का?
माझ्या अंगावर काट येते. अहो हे काय लेकरू आहे का डुकरू आहे?
डुकरू आहे.
बाबा एवढं बारक्यापणात
हाय का तुमच्यात पैलवान कोणी? ये म्हणा बाहेर.
मला होय रे बापूराव.
पैलवान हाय का?
मला वाटतंय समध्या गावाचं डोस हीच पेलं होतं काय ते.
तुम्ही एक काम करा, तुम्ही खरं खरं उकरा.
बोलवून बोलवून.
उकरा उकरा.
हा.
आणि खाली बसा.
हो. पैलवानाला तुमच्या भेटतोय काय आम्ही?
तुमच्यात कुणी गायक आहे का? गायक तुम्हाला माहित आहे का पैलवानाची चाल कशी असली पाहिजे? चाल चाल काय माहित नाही काय? अशोकराव, हा वाजवा. हा चाल बघा पैलवानाची, अंग फुरफुर दिसतंय. कसा पैलवान आहे?
होय हो बाय.
हा?
बेनधडक चालतंय ही बेन.
आणि मग?
चिकुल तुडवायला काय इटभटीवर होतं काय?
अहो, हिंद केसरी, हिंद केसरी.
हिंद केसरी आहे काय?
सोन्याची ढाल आहे, सोन्याची ढाल तिच्याकडे.
अरे बापरे, मग काय ढाल आहे?
ढाल.
तव्याला म्हणते ती काय घे तवा इथं त्याला.
ए, तवा नाही, सोन्याची ढाल आहे, त्यांनी मिळवलेली आहे.
आमच्या बी बादराजवळ चांदीची भाल आहे, भाल.
ढाल.
हा, तलवार, तलवार.
तलवार म्हणा की.
त्याला भाल म्हणतोय ना.
कुठे गेला पैलवान?
काय नाही म्हणतोय ते त्याच्यात.
तुमचा पैलवान पळाला.
नाही, हत्यार आणाय गेलाय.
हत्यार आणाय गेलाय.
एखाद्या वेळेस ही भांडवल पडलं तुटून म्हणजे.
तुम्ही खाली बसा. तुमच्यात कोणी गायक आहे का, गायक?
हो.
काय?
एक नंबर गायक.
ही, ही.
ह्याच्या आवाजाचा फोटो काढून दिल्लीला नेलं.
असं एक गाणं म्हणा बरं. आमच्या इथं रसिक बांधवांना म्हणून दाखवा.
ही कॅसेट नेलं, कॅसेट.
हा.
आता काय कुठे गेलाय की?
ही काय बेताडावर बसलंय?
ही, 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 ही. ही नरडं शेकून आलं ही.
ए, बाय, याची कला पाहून दिल्लीचं रेल्वे स्टेशन सरकारनं दिलं याला.
आलं काय? हा? हा?
दिल्लीचं रेल्वे स्टेशन याला बक्षीस दिलं.
दिल्लीचं, मुंबईचं?
हो.
कशाला?
भीक मागून खायला.